नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही सर्व? आणि आता हे वजन बघून मी फक्त एवढंच बोलू शकते की खरंच 2 महिन्यांची मी वाट लावलेली आहे या 7 दिवसात, कारण वजन खूप जास्त वाढलेलं आहे. काहीतरी साधारण 108 किलो होतं, ते आता 114 किलो झालेलं आहे. I know हे वजन टेम्पररी आहे, कारण आपण जेव्हा एकदम जंक फूड किंवा भरपूर खायला सुरुवात करतो ना, ते वजन जास्त फ्लक्च्युएट करतं आणि जसं आपण पुन्हा एकदा ट्रॅकवर येतो तेव्हा ते कमी होतं. हां, एकदम कमी होणार नाही, पण 2-3 किलो ते फ्लक्च्युएट होतच होतं. त्याच्यामुळे टेन्शन तर होतं, पण एक भरोसासुद्धा होता की माझं वजन पुन्हा एकदा कमी होणार आहे. पण त्या टेन्शनमध्ये सुद्धा मी आज जंक फूड खाल्लं, म्हणजे अजिबात डाएट केलेलं नाही आहे, कारण बाहेरचं खायचं सवय झालेली होती, त्याच्यामुळे मी बाहेरचं खायला सुरुवात केली. तर सकाळी पहिल्यांदा नाश्त्याला मी मॅगी खाल्ली, सोबत चहा घेतला. दुपारी जेवण बनवायला कंटाळा आलेला, त्याच्यामुळे मस्त गार्लिक ब्रेड खाल्ला. संध्याकाळी एक पेरू खाल्ला आणि त्याच्यासोबत नारळ पाणी प्यायले अर्धा तासाच्या गॅपनी. रात्रीच्या जेवणामध्ये मी मस्त 2 चपात्या खाल्ल्या आणि सोबत पाल्याची भाजी होती. आणि यस, मी उद्यापासून नक्की डाएटला सुरुवात करणार आहे. तर असा होता आजचा माझा दिवस. Thank you so much for watching. Bye.